Nilaj ग्रामस्थांचा पाण्यासाठी आक्रोश, सौरचलित सार्वजनिक नळ बंद होऊन 15 दिवस उलटले. ब्रह्मपुरी तालुक्यातील निलज गावात मागील 15 दिवसांपासून सौरचलित नळपुरवठा बंद असल्यानं ग्रामस्थांचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना व वृद्धांना दररोज ग्रामपंचायत कार्यालयात बोरवेलच्या रांगेत उभं राहावं लागतंय. नळातून पाण्याचा एकही थेंब येत नसल्यानं नागरिकांना मिळेल त्या साधनातून पाण्याची व्यवस्था करावी लागते. उन्हामुळे पाण्याअभावी दैनंदिन कामकाज ठप्प झालंय. गावात दररोज पाण्यासाठी लांबच लांब रांगा लागत असून बोरवेलचा पुरवठा अत्यंत अपुरा ठरत आहे. दररोज पाणी आणण्यासाठी लांब जावं लागतं, प्रशासन मौन आहे, असा ग्रामस्थांचा संताप आहे. या गंभीर समस्येकडे सरपंच व सचिवांनी तातडीनं लक्ष घालून नळपुरवठा सुरू करावा, अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. गावातील पाणी टंचाईच्या मूळ कारणांचा शोध घेऊन कायमस्वरूपी उपाययोजना केल्या नाहीत तर परिस्थिती आणखी गंभीर होईल, असा इशारा नागरिकांनी दिलाय. प्रशासनानं तातडीनं पाणीपुरवठा सुरळीत करून ग्रामस्थांना दिलासा द्यावा, हीच सर्वांची अपेक्षा आहे. Times of Maharashtra news, Rupesh Deshmukh, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.